नमस्कार सगळ्यांना, काय चाललंय? झालं का जेवण? आता संध्याकाळचे साडेआठ वाजलेत. आमच्या इथं रात्री दोन वाजता लाईट गेली होती, ते आत्ता लाईट आली, म्हणजे आठ वाजता लाईट आलेली आहे. त्यामुळं थोडाफार माझा मोबाईल आत्ता चार्जिंग झालेला आहे. दिवसभर मोबाईलला चार्जिंग नाही, घरात लाईट नाही, त्यामुळं मला एकही आज video टाकता आलेला नाही. त्यामुळं सॉरी सगळ्यांचा सगळ्यांना. आणि आता आता तरी टिकावी लाईट, माहीत नाही कधी नाही ते. आज एवढा खूप वेळ लाईट गेलेली आहे आणि मोबाईलच नाही तर घरातलं पण खूप कामं राहिली. आणि जवळपास अठरा अठरा तास लाईट नव्हती आमच्याकडं, अठरा तास. आणि ब इकडं लाईट नसल्यामुळं आता येईल मग येईल, जवळजवळ दुपार होऊन गेली तरी स्वयंपाक करायचा राहिला होता आमचा, कारण वाटताच येत नव्हतं काय. आणि माहीत आहे ना तुम्हाला, सिटीत तर काही नसतं, तसं खेडेगावात खलबत्ता, पाटा, वरवटा असं सगळ्या गोष्टी असतात ना, पण सिटीत कुठलं ना. तर असं काही परेशानी झाली सगळ्या लोकांची, इथून तिथून सगळे अंधारात होते, वैताग आला होता. लोकांनी त्या एम एस सी बीला बोर्डला कॉल करून करून त्यांना म्हणजे परेशान केलं की लाईट कधी येणार आहे, लाईट कधी येणार आहे. लाईट नाही, त्यात नेट पण नाही, मोबाईल किती वेळ चालणार ना. एक अकरापर्यंत माझा मोबाईल चालला, अकरापर्यंत मी एडिटिंग केलं काही काही गोष्टी, आणि नंतर मोबाईल म्हणजे स्विच ऑफच झाला आणि नेट पण संपलं. वायफाय पण दोन तास एक्स्ट्रा चालतं, ते पण नव बंद झालं. मग काय करणार, म्हणून म्हटलं चला एक video काढावा. आणि व्हिडिओला सगळेच मस्तपैकी प्रतिसाद देत आहेत, त्याबद्दल सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. असाच माझे video बघा, शेअर करा, लाईक करा. कोणी नवीन असेल तर त्यां ते पण व्हिडिओला म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करा. आणि बाकी आत्ता झाला आहे तीस टक्के मोबाईल चार्जिंग, आता लावणार आहे आणखीन पण. सकाळपर्यंत असंच लाईट राहिली तर बरं आहे, नाहीतर म्हटलं अवघडच आहे. बघा ना, पहिल्या काळात असं नव्हतं की लाईट विना काही, म्हणजे लाईट विना पण माणसं राहत होती. म्हणजे आम्ही लहानपणी काढ आठवतं आहे, आमच्या आजोळी गेल्यानंतर लाईट नव्हती, म्हणजे त्यांच्या घरी लाईट नसायची कधी कधी. तेव्हा नाही का असं चिमणी वगैरे लावायचे, तेव्हा चिमणी कंदील असायचा. आता या पोरांना कंदील पण नाही आहे बघायला, कसला असतो माहीत पण नाही त्यांना. एक छोटं मॉडेल वगैरे दाखवलं तर त्यांच्या लक्षात येईल, पण ते पण मिळते का नाही माहीत नाही. खेडेगावात आहे, आणखीन पण आहे. आणि बऱ्याच ठिकाणी आता तुमच्या घरी पण तुम्ही बघितलं असेल बरं का, आता यातले काही जणांच्या घरी तुम्ही अनुभवलेलं असेल की चिमणी अशी पत्र्याची अशी नाही का त्रिकोण असं कोनिकल शेपची होती आणि त्याला वरती वात आणि असे लावायचे लाईट गेल्यानंतर. पण तेव्हा पण ती पण परिस्थिती काही लोकांची नव्हती. तर लोक काय करायचे, जे काचेची औषधाची बाटली असायची ना, त्याला त्याच्या झाकणाला होल पाडायचं आणि चिंधी त्याच्यातनं काढून त्यामध्ये नाही का रॉकेल टाकून मग त्याचा दिवा म्हणून उपयोग करायचे. म्हणजे असं खूप होतं पहिल्या पहिल्या जमान्यात, पण भारी होतं तेच, आहे की नाही. आता सगळं लाईटवरच डिपेंड आहे. लाईटवर मोबाईल डिपेंड आहे, टी व्ही डिपेंड आहे, मिक्सर, परत वायफाय जे असतात ते, वॉशिंग मशीन असेल वॉशिंग मशीन, फ्रीज, परत लिफ्ट असतील मोठ्या मोठ्या बिल्डिंगला ते. म्हणजे आता सगळं वायफाय लाईटवरच आहे, मोस्टली सगळं लाईटवर आहे. किचनमधल्या तर बऱ्याच गोष्टी आहेत लाईटवरती, आहे की नाही. तर पण तो तो काळ छान होता, म्हणजे तेव्हा असं काही जाणवत नव्हतं. पण आता अठरा तास आज पहिल्यांदा लाईट नव्हती, असं परेशान झालं ना की लाईटच कधी येणार. पण विचार करा, ज्या गावांमध्ये लोड शेडिंग असते नाही का, सोळा तास बारा तास, कसे करत असतील ना लोक ते, कसं सहन करावं लागत असेल त्यांना बघा ना. पण त्यांना आपल्याला सवय नाही राहत. म्हणजे कसं असतं, सगळ्या सुखांची सवय लागली ना की थोडं अनकम्फर्टेबल होतं, होतं की नाही. माणसाला सगळ्या सुखांची पाहिजे सवय. असं आपल्या लोक म्हणजे आपल्या अन्न आहे, पण आपल्या इथून पुढचे जे आहेत त्यांचं मात्र लई अवघड आहे, है की नाही.
घेतली.
चला मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय.
सांडलं तरी का काय?